नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे तीन हजार एक क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली पाचशे पन्नास क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली एक हजार नऊशे अठ्ठावीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे अकरा हजार चारशे सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये जात आहे. लाल कांदा.